हा व्यक्ती नाशिकचा आहे असं एकंदरीत समजलंय. भोंडवे नावाचा व्यक्ती, भोंडवे नावाचे या जुन्नर तालुक्यामध्ये आडनावाची माणसं नाहीयेत. मला तर आजपर्यंत कधी कोणी निदर्शनात आलेलं नाहीये. तर हा हा तालुक्यातला नाहीच आहे, हा बाहेरचा इथं आलेला आहे. परंतु जरी शासनाची योजना जरी हा व्यक्ती राबवत असेल, ठीक आहे, हरकत नाही, पण शासनानं देखील की त्या ठिकाणी ज्यांना ज्यांना योजना दिल्यात संदीप भाऊ राबवायला सांगितल्यात त्यांना शासनाची लायसन असली पाहिजेत. हा बिना लायसन धारक माणूस आहे, हा एजंटगिरी करतोय. मग एजंटगिरी करून एक रुपयाची योजना जर तो पंधराशे रुपये जर घेत असेल, असे करोडो रुपये त्यांनी उभे केले असतील. तुम्ही देखील पाठीमागं वर्षा दोन वर्षापूर्वी आवाज उठवला होता आणि त्याच्यावर त्या आवाजाला वा त्या अन्यायाला वाचा देखील फोडलेली होती पत्रकार बांधवांच्या माध्यमातून. तरी देखील हा घोटाळा थांबत नाहीये, हा घोटाळा अजूनही चालूच आहे. मग हा घोटाळा किती दिवस चालणार? किती सर्वसामान्य गोरगरीब जनतेची लूटमार या ठिकाणी होणार? आज निसर्ग साथ देत नाही, सामान्य माणूस होरपळलेला आहे, त्याला जगावं की मरावं हे कळत नाहीये. आणि जर अशा प्रकारची जर लूटमार जर शासनाच्या योजनेची होत असेल, शासन झोपलंय का? शासनाने ह्या गोष्टीवरती खऱ्या अर्थानं मार्ग काढायला पाहिजे. शासनाने ह्या सगळ्या गोष्टी सामान्य माणसाच्या योजना सामान्यांच्या घरामध्ये पोहोचल्या गेल्या पाहिजेत, याच्यावरती मार्ग शासनानंच काढायला पाहिजे, दुसरा तिसरा कोणी करणार नाही. परंतु जे जे असे राज्यामध्ये जे एजंट नेमलेले त्या एजंटला लायसन पहिली दिली गेली पाहिजेत, अधिकृत ते एजंट त्या ठिकाणी घेतले केले गेले पाहिजेत आणि त्यांच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी या योजना खाली राबवल्या गेल्या पाहिजेत. आणि तुम्ही शासनाचं एक रुपयामध्ये काम करता म्हणजे शासनाकडनं काहीतरी तुम्हाला मानधन मिळतच ना, म्हणून एक रुपयाची योजनेमध्ये तुम्ही काम करता. मग जर तुम्हाला शासनाकडनं मानधन मिळतं तर मग सामान्य माणसाच्या खिशातनं पंधराशे रुपये का काढता? कोणी तुम्हाला अधिकार दिला हा घेण्याचा? म्हणजे ही भोंदू भोंदूगिरी, हे फसवेगिरी या तालुक्यातली कुठेतरी थांबली पाहिजे आणि या न्याय कामगार बांधवांना खऱ्या अर्थानं न्याय मिळाला पाहिजे, बांधकाम कामगारांना न्याय मिळाला पाहिजे, एवढंच संदीप भाऊ मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि या महिलेवरती जो अन्याय झालाय त्या अन्यायाला निश्चितपणानं सगळ्या आपल्या तुमच्या सगळ्यांच्या आपल्या सगळ्यांच्या वतीनं या महिलेला न्याय मिळाला पाहिजे, एवढीच इच्छा मी आपल्याकडे व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी थांबतो.